नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आज आलो आम्ही योगिताच्या फ्रेंडकडे म्हणजे भावनाताईकडे. तर मित्रांनो, आल्यानंतर आम्हाला बाबांनी पेरू आणि आंबे झाडावरून न चढता सहज कसे पाडले जातात ते आम्हाला दाखवलं. तर मित्रांनो, बांबूच्या साहाय्याने आणि त्याला पुढे साचा बनवलेला आहे, त्या साच्यामध्ये सहजपणे पेरू आणि आंबे खुडले जातात. तर हे आहे पारंपरिक पद्धतीने असेच पेरू पाडले जायचे आणि आता पण त्यांच्याकडे हा अवजार आहे. तर बघा, एका याच्यामध्ये आम्ही तीन चार पेरू एकदाच खुडले. आणि नंतर मित्रांनो, भावनाताई बोलली का लगेच एक कोंबडा काप धरते आणि कापते, तुमच्यासाठी जेवण बनवते. मग आम्ही बोललो नको नको, आमच्यासाठी जेवण नको बनवू, आम्ही जाऊ घरी जेवायला. मग भावनाताईने आम्हाला आंबे कापून दिले आणि योगिता, मी आणि बाबा आम्ही तिघेजणं बसलो आंबे खायला. मग आम्ही बोलता बोलता खूपच आंबे खाले. आंबे खाऊन झाल्यानंतर भावनाताई बोलली की आमच्या वाड्यामध्ये लिंबूचं झाड आहे. मग आमचे आंबे खाऊन झाले आणि मग गेलो आम्ही वाड्यामध्ये पिशवी घेऊन. आणि पिशवीमध्ये हे बघा खूपच आम्ही लिंबू खुडले, कारण लिंबू पाणी प्यायला मला खूप आवडतो. आणि मग काही खूपच लिंबू भेटले. मग हे नवीन भावनाताईने त्यांनी घर बांधलेलं आहे आणि त्याच्या साईडला हे बघा कढीपत्त्याचं रोप. तर मग आम्ही घेतलं एक रोप आणि निघालो मग जव्हारच्या दिशेने.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहेत. हे बघा आंबे आणि इकडं पुढं शेवळं ठेवलेत गोणीत, भरपूर शेवळं आहेत. आणि आता आम्ही चाललो जव्हार.